महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना आज पैसे वाटप झाले पाहिजेत असा आदेश महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज आलेली आहे. हो मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज आलेली आहे. आज पैसे जमा करा असा आदेश सर्व बँकांना महाराष्ट्र सरकारने दिला आहे. हो मित्रांनो, असा आदेश देण्यात आला आहे. आता हे पैसे कोणत्या बँकेने द्यायचे आहे याचा आदेश सुद्धा आला आहे. आताची खूप महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. आता हे पैसे कोणती बँक देणार आहे व कोणाला हे सांगितले आहे, तर चला पाहूया या व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत ही माहिती पोहोचू दे व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळतील. मित्रांनो, आज 19 नोव्हेंबरपासून महिलांना पैसे वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. हो मित्रांनो, आता हे कोणाला होणार आहे, कोणकोणत्या बँका हे आपण सांगूच. आतापर्यंत महिलांनी खूप वाट पाहिली आहे मित्रांनो, तर आता वाट पाहायची गरज नाही. सरकारकडून आदेश आला आहे, बँकांनी आता पैसे वाटपास सुरुवात केलेली आहे मित्रांनो. पण यामध्ये एक अट आहे, सर्व महिलांना हे पैसे पोहोचले जाणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, प्रत्येक महिलांपर्यंत हे पैसे पोहोचले जाणार नाहीत, फक्त सरकारने सांगितलेल्याच बँकांना हे पैसे पोहोचवले जाणार आहेत. तर ज्या महिलांचे खाते मी सांगणाऱ्या बँकेमध्ये असेल त्यांनाच आता पैसे पोहोचणार आहेत व राहिलेल्या महिलांना नंतर म्हणजेच निवडणुका झाल्यानंतर पैसे पोहोचणार आहे. पुढची माहिती देण्यापूर्वी ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्यांनी अशी नो अशी कमेंट करा व ज्यांना आतापर्यंत सर्व पैसे मिळाले आहेत त्यांनी येस अशी कमेंट करा. परत एकदा सांगतो, ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया पोहोचला नाही त्यांनी नाही अशी कमेंट करा व ज्यांना पोहोचला आहे त्यांनी हो अशी कमेंट करा. आतापर्यंतच्या माहितीनुसार महिलांपर्यंत 7,500 रुपये पोहोचले आहेत, म्हणजेच मागच्या महिन्यामध्ये 1,500 प्लस 1,500 असे 2 महिन्याचे पैसे महिलांपर्यंत पोहोचले आहेत. तर मित्रांनो, आता मेन मुद्द्यावर येऊया. कोणाकोणाला आता पैसे मिळणार आहेत, म्हणजेच 19 नोव्हेंबरपासून कोणाकोणाला पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये जी अपडेट आलेली आहे त्याच्यानुसार काही जिल्ह्यामध्येच पैसे मिळणार आहेत. आता मी त्या जिल्ह्याची नावे सांगत आहे. पहिला म्हणजे नंदुरबार, धुळे, नाशिक, ठाणे, मुंबई, सातारा व अहमदनगर या जिल्ह्यामध्ये फक्त पैसे मिळणार आहेत. हो मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, नंदुरबार, धुळे, नाशिक, ठाणे, पुणे व अहमदनगर याच जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहेत व राहिलेल्यांना पैसे निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर त्याची तारीख आल्यानंतर त्यांना मिळणार आहेत, कारण या जिल्ह्यांमध्ये काही पैसे पोचले नव्हते मित्रांनो, त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये पहिल्यांदा पैसे पोहोचवले जाणार आहेत. तर आता तुम्हाला कळालंच असेल कोणत्या जिल्ह्यामध्ये आता पैसे पोहोचणार आहेत. तर आता तुम्हाला हे समजलंच. पण आता किती रुपये भेटणार हेही तुम्हाला सांगतो. जर महायुतीचे सरकार पुढे राहिल्यास तुम्हाला 2100 रुपये दर महिना मिळेल व जर महाविकास आघाडीचे सरकार आल्यास तुम्हाला 3000 रुपये मिळणार. हो मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, महायुतीचे सरकार आल्यास तुम्हाला 2100 रुपये दर महिना, महाविकास आघाडीचे सरकार आल्यास 3000 रुपये तुम्हाला दर महिना देण्यात येणार आहे. तर आता महिलांना प्रश्न पडला असेल, त्यांना निवडणुकीच्या आधी 19 नोव्हेंबरला पैसे मिळत आहेत तर किती मिळणार? महायुतीचे सरकार असल्यामुळे तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. हो मित्रांनो, ज्यांना 19 नोव्हेंबरपासून पैसे मिळणार आहेत त्यांना 2100 रुपये, ज्यांना इलेक्शन रिझल्ट नंतर पैसे मिळणार आहेत त्यांना ज्यांचे सरकार येईल त्यांच्यानुसार पैसे वाटप केले जातील. मग मित्रांनो, काही लोकांना ही न्यूज खोटी वाटत आहे की 2100 3000 रुपये पैसे वाढवले जाणार आहेत. मित्रांनो, ऑफिशियल न्यूज आहे, डोळं झाकून विश्वास ठेवा. दोन्हीही सरकारने सांगितले आहे, जर त्यांची त्यांची सत्ता आल्यास इतके इतके पैसे वाटले जाणार आहे, त्यामुळे डोळे झाकून विश्वास ठेवा मित्रांनो. आता राहिला प्रश्न, राहिलेल्या महिलांना पैसे कधी मिळणार? तर मित्रांनो, निवडणूक झाल्यानंतर 24 तारखेपासून तुम्हाला पैसे देण्यास सुरुवात होईल, कारण जर सरकार दुसरे आल्यास लाडकी बहीण योजनेचे नाव बदलू शकते मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला 2-3 दिवस लेट होऊ शकतो किंवा ते 28-29 तारखेपासून सुद्धा मिळायला सुरुवात होऊ शकते. 19 नोव्हेंबरपासून मिळणाऱ्या बँकेची नाव आहेत Axis bank, SBI bank, ICICI bank, HDFC bank ही बँकेची नाव आहेत मित्रांनो. परत एकदा सांगतो, Axis bank, SBI bank, ICICI bank, HDFC bank या बँकेमध्ये ज्यांचे खाते आहे त्यांना हे पैसे 19 तारखेपासून पोहोचवले जाणार आहेत व जे मी जिल्हे सांगितलेले त्या जिल्ह्यात फक्त हे पैसे पोहोचवले जाणार आहेत. मित्रांनो, थोडा जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी सर्वांसोबत, जेणेकरून त्यांनाही लेटेस्ट माहिती मिळेल. कारण marathi info हे चॅनल सर्वप्रथम तुमच्यापर्यंत news पोहोचवण्याचे काम करते व ही सर्व news ऑफिशियल असते मित्रांनो, त्यामुळे डोळे झाकून विश्वास ठेवा. तर आजसाठी इतकेच, धन्यवाद.